नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत माझा देश मराठी निबंध. काय पाहणार आहोत? माझा देश मराठी निबंध. तर चला पाहूयात निबंधाला. माझा देश भारत आहे. भारत हा माझ्या मनात, विचारात आणि जीवनात विशेष स्थान असलेला देश आहे. भारत हा प्राचीन संस्कृती, महान इतिहास, विविधता आणि एकतेचा सुंदर संगम आहे. विविधतेत एकता हे भारताचे खरे वैशिष्ट्य आहे. वेगवेगळ्या भाषा, धर्म, सण, परंपरा आणि वेशभूषा असूनही आपण सर्व भारतीय एकत्र राहतो. हीच आपल्या देशाची खरी ताकद आहे. भारताचा इतिहास फार जुना आणि गौरवशाली आहे. या देशात अनेक महान राजे, संत, विचारवंत आणि स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस अशा अनेक महान व्यक्तींनी देशासाठी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्य लाभले आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारतीयांसाठी खूप महत्वाचा आहे. त्या दिवशी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत हा लोकशाही देश आहे. येथे लोकांनी निवडून दिलेले सरकार देश चालवते. प्रत्येक नागरिकाला बोलण्याचे, विचार मांडण्याचे आणि समानतेचे हक्क आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आहेत, मग तो श्रीमंत असो वा गरीब, स्त्री असो वा पुरुष. त्यामुळे भारत हा समानतेवर विश्वास ठेवणारा देश आहे. भारताची भौगोलिक रचना खूप सुंदर आहे. उत्तरेला हिमालय पर्वतरांग आहे, तर दक्षिणेला विस्तृ विस्तीर्ण समुद्र आहे. भारतात नद्या, पर्वत, जंगल, वाळवंट आणि सुपीक मैदाने आहेत. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा या नद्या आपल्या देशाचे जीवन आहेत. या नद्यांमुळे शेती फुलली आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे. अनेक लोक शेतीवर अवलंबून आहेत. शेतकरी आपल्या कष्टाने अन्न पिकवतात आणि देशाचे पोट भरतात. भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात. मराठी, हिंदी, गुजराती, बंगाली, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम अशा अनेक भाषा येथे प्रचलित आहेत. प्रत्येक भाषेचे स्वतःचे सौंदर्य आहे. वेगवेगळ्या भाषा असूनही आपण एकमेकांचा आदर करतो आणि प्रेमाने राहतो. हीच भारताची खरी ओळख आहे.
भारताचे सण उत्सव खूप रंगीबेरंगी असतात. दिवाळी, होळी, गणेशोत्सव, दसरा, ईद, ख्रिसमस, वैसाखी, ओणम असे अनेक सण येथे साजरे केले जातात. सणांमुळे लोकांमध्ये आनंद, एकता आणि आपुलकी वाढते. सर्व धर्मांचे लोक एकमेकांचे सण साजरे करतात. ही गोष्ट भारताला इतर देशांपेक्षा वेगळे बनवते. भारताच्या संस्कृतीला खूप महत्व आहे. येथे आदर, प्रेम, सहकार्य आणि कुटुंब व्यवस्था यांना मोठे स्थान आहे. मोठ्यांचा आदर करणे, लहानांवर प्रेम करणे, पाहुण्यांचे स्वागत करणे ही आपली परंपरा आहे. अतिथी देवो भव ही भावना आपल्या संस्कृतीत खोलवर रुजलेली आहे. आजचा भारत वेगाने प्रगती करत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य आणि अंतराळ क्षेत्रात भारताने मोठी प्रगती केली आहे. इस्रोने अंतराळात अनेक यशस्वी मोहिमा केल्या आहेत. शिक्षणामुळे तरुण पिढी सक्षम होत आहे. आजचे तरुण देशाचे भविष्य आहेत. त्यांनी प्रामाणिकपणा, मेहनत आणि देशप्रेमाने काम केले तर भारत नक्कीच अधिक प्रगत बनेल. माझा देश मला खूप प्रिय आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो. देशाचे नियम पाळणे, स्वच्छता राखणे, एकमेकांचा आदर करणे आणि देशासाठी काहीतरी चांगले करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी मिळून देशाच्या विकासासाठी काम केले पाहिजे. शेवटी एवढेच म्हणेन की भारत हा माझा देश नाही तर माझे घर आहे. या देशाने मला ओळख दिली, संस्कार दिले आणि स्वप्ने पाहायला शिकवले. माझा देश सदैव प्रगती करत राहो आणि जगात मानाने उभा राहो हीच माझी इच्छा आहे. अशा प्रकारे माझा देश भारत हा निबंध, वैचारिक निबंध संपलेला आहे. तुम्हाला हा निबंध आवडला का? हा निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.